नमस्कार शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, पंधरा तारखेपासूनच महाराष्ट्रात एकदम खूप असे तापमानाचे उग्र रूप धारण करणारे सूर्य. कारण शेतकरी मित्र, पंधरा तारखेपासून चाळीस अंश ते एक्केचाळीस अंश असे तापमानाचा पारा चढणार आहे. हा पारा मराठवाड्यात एकोणचाळीस ते चाळीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. तसेच जळगाव, अकोला, नागपूर या भागामध्ये बेचाळीस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. तसेच चंद्रपूर, तसेच सांगली, सोलापूर या भागामध्ये चाळीस अंश सेल्सिअस तापमान पंधरा तारखेपासून राहणार आहे. आणि ह्या टेम्परेचरचा पारा शेतकरी मित्र एकोणीस तारखेपासून खूप वाढण्याचा अंदाज आहे. तर शेतकरी मित्र, जवळजवळ हा पारा असे पाहिला असता सतरा तारखेपासून वाढणार आहे, परंतु एकोणीस तारीख आणि अठरा तारखेला देखील टेम्परेचरचा पारा जास्त वाढत राहणार आहे. तर अठरा आणि एकोणीस तारखेपासून टेम्परेचर हे चौवेचाळीस अंश ते त्रेचाळीस अंश या दरम्यान राहणार आहे. ते त्रेचाळीस अंश ते चौवेचाळीस अंश टेम्परेचर हे नागपूर, अकोला, जळगाव, नांदेड, सोलापूर या भागामध्ये राहणार आहे. आणि मराठवाड्यात चाळीस ते एक्केचाळीस अंश सेल्सिअस असे तापमान राहणार आहे. हे सांगली, सातारा या भागामध्ये देखील चाळीस एक्केचाळीस अंश तापमान राहणार आहे. आणि शेतकरी मित्र, या तापमानाचा तापमानाच्या प्रभावामुळं काही जिल्ह्यामध्ये एकवीस तारखेपासून पावसाचे वातावरण तयार होणार आहे. काही जिल्ह्यात एकवीस तारखेला पाऊस पडणार आहे आणि ढगाळ असे वातावरण, कारण एक लो प्रेशर एक हजार सहा हलक्या इतका लो प्रेशरचा दाब तयार होत आहे महाराष्ट्रावर आणि याचा प्रभाव हा महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांना पडण्याचा अंदाज आहे. आणि ते जिल्हे आहेत शेतकरी मित्र पुढील प्रमाणे. तर शेतकरी मित्र, वीस तारखेपर्यंत वातावरण तर ढगाळ राहणारच आहे, परंतु एकवीस तारखेला सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच सोलापूरचा काही भाग आणि लातूरच्या काही भागात देखील चांगला जोरदार पाऊस होण्याची अंदाज आहे एकवीस तारखेला. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण हे ढगाळ राहणार आहे. तसेच विदर्भ साईडला नांदेडच्या आसपास देखील एकवीस तारखेला पाऊस पडण्याचा अंदाज आहे. तसेच शेतकरी मित्र, बावीस तारखेला देखील बावीस तारखेला बीडचा जामखेड जामखेड या ठिकाणी नॉर्मल पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच पुणे, नाशिक या भागामध्ये, तसेच सातारा, सांगली, कोल्हापूर, दौंड.
या भागामध्ये बावीस तारखेला देखील पाचच्या टायमाला सर्वसाधारण ते जोरदार पावसाचा अंदाज आहे बावीस तारखेला. आणि शेतकरी मित्रांनो, तेवीस तारखेला पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये खूप असा जोरदार पाऊस आहे. विटा, कराड, निपाणी, जत या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस होणार राहणार आहे. हा पाऊस एकदम वादळी वाऱ्यासह तुफान पाऊस येण्याचा अंदाज आहे. तसेच गारा देखील सांगली आणि कराड या भागामध्ये गारा पडण्याची शक्यता आहे. तसेच कोल्हापूरला देखील खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे तेवीस तारखेला. तसेच शेतकरी मित्र, महाराष्ट्रात इतर जिल्ह्यात वातावरण हे ढगाळ राहणार आहे आणि काही जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वरूपाचा देखील पाऊस पडू शकतो. तसेच विदर्भ साईडला देखील वातावरण हे ढगाळ राहणार आहे तेवीस तारखेला. आणि चोवीस तारखेला शेतकरी मित्र, चोवीस तारखेला देखील बऱ्याच जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज आहे. चोवीस तारखेला देखील सांगली तसेच इकडे पाहिलं असता कोल्हापूर, कराड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आहे आणि विजेच्या कडकडाटासह पाऊस पडणार आहे. तर शेतकरी मित्र, पंढरपूर, इंदापूर, बारामती, दौंड, जेजुरी या भागामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये अंशतः वातावरण ढगाळ राहणार आहे. तर शेतकरी मित्र, अशीच ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.